हॅलो.
हां हॅलो.
अगं मी ऐकलं तू नापास झालीस.
हो ना.
अगं मी तरी तुला म्हणलं होतं माझ्यासारखा अभ्यास कर.
तू कसं करायचं रे अभ्यास?
हे बघ, मी तुला आता सांगतो मी कसा अभ्यास करायचो ते.
हां.
मी ना अगरबत्ती पेटून तिच्या उजेडाखाली अभ्यास करायचो.
बस कर, लई नको फेकूस तू.
अय, तुला काय मी काय फेकणारा वाटायलो काय?
हा मग जरा कमी फेकत जावं.
हे बघ, तुझ्या आणि तुझ्या पप्पाच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा मोदी साहेबांची चहाची टपरी होती का,
हां.
अगं तिथं मी बिड्या विकल्यात.
किती खोटं बोलतोस रे.
ऐ, खोटं बोलायची सवय नाही मला. अगं मी सायकलीत पेट्रोल टाकून पुण्याला गेलेला माणूस आहे आणि मी कशाला खोटं बोलू?
<laughs> जा रे भिकाऱ्या.
तू काय भिकारी समजलीस काय मला?
हो.
हे बघ, तुझ्या माहितीसाठी सांगतो, कालच मी बांधावरचं काँग्रेस विकून फॉर्च्युनर घेतली.
<laughs> अजून?
हसू नको, हसू नको, खरंच बांधावरचं काँग्रेस विकून मी फॉर्च्युनर घेतली आणि त्या फॉर्च्युनरच्या टायरवरती आमचं कुत्रं मुतलं म्हणून मी तीच फॉर्च्युनर माझ्या गड्याला दिली आज.
आ काय पण हं, काय पण.
काय पण नाही ग, तुला माहित नसेल तर सांगतो, अंबानी सुद्धा मला ओळखतंय.
मला नाही तुझ्यावर विश्वास ना तुझ्या गोष्टीवर.
विश्वास नाही? अगं कालच माझ्या पोटात डचमळत होतं म्हणून मी त्यांच्या बाथरूम मध्ये जाऊन आलोय अंबानीच्या काल.
अरे बास कर ना, किती फेकतोस तू.
तुला काय मी फेकणारा वाटवलं काय? अगं कालच मी नवं करकरीत विमान आणलंय ग घरी.
आ आणलं असेल बरं का, खोटं खोटं, ते पण कागदाचं.
अगं कागदाचं नाही ग, खरं खरंच आणलंय. अगं माझा अभ्यासच अगरबत्तीच्या उजेडाखाली झालेला आहे.
तुझा अगरबत्तीच्या उजेडाखाली झालाय ना, तर मग माझा माचीसच्या एका काडीखाली झालाय.
हा, हे तर काही तर नवीनच सांगायला लागलीस तू. अगं तुला आणखी एक नवीन गोष्ट सांगतो, जेव्हा आमच्या घरी लाईट नसायची ना,
हम्म.
अगं तेव्हा मी आयफोनची टॉर्च लावून अभ्यास करायचो.
अरे बस कर ना आता, लई नको फेकूस तू.
बरं जाऊ दे, आज नाही लय फिकीत, कारण मी आज नवीन एक इयरफोन आणले आणि आता त्याचीच मी माझ्या मित्रांना पार्टी देणार आहे.
हे देवा, उचल मला आता लवकर.
अगं तसं म्हणू नको बरं का, देव ऐकत असते ना, उचलीन तुला खरंच.
ठेवतो का तू फोन? नालायक कुठल्या
बरं जाऊ दे, ठेवतो आता, लय रागात आलीस काय की.
खोटारड्या, ठेव.